नमस्कार श्रोते हो, आजकाल आपल्या मुलामुलींची लग्न ठरणे किती दुरापास्त झालेले आहे हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहेच. मग माझ्या व्हिडिओचा विषय हाच आहे, आपल्या मुलामुलींचे विवाह त्वरित होण्याचा अगदी हमखास तोडगा मी तुम्हाला येथे देणार आहे. पण श्रद्धाळू मनाने अगदी श्रद्धापूर्वक तुम्ही हा उपाय केला तर फळ तुम्हाला जरूर मिळेलच. उपाय असा आहे, कोणत्याही रविवारी दुपारी 12 वाजायच्या आधी एका पाटावर लाल कपडा अंथरायचा, एक मूठ गव्हाची घ्यायची व त्या लाल कपड्यावर सूर्याची गोल आकृती काढायची. त्या सूर्याला गव्हापासूनच 7 किरणे काढायची. त्या सूर्याला एक लाल फूल व्हायचे व कुंकू व्हायचे. विवाह होणाऱ्या मुलाने किंवा मुलीने पुढील मंत्र मनपूर्वक हात जोडून 21 वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते श्री सूर्याय सहस्रकिरणाय इष्टार्थ सिद्धिकराय मनोवांछित पुरय पुरय कष्टं चुरय चुरय ओम ह्रीं श्रीं सूर्याय नमः. यानंतर पुढील मंत्र 7 वेळा म्हणायचा आहे. मुलगी असेल तर तिनं हा मंत्र म्हणावा, पती मनोहरम देही मनोवृत्तानुसारिणम तारणम मे संसार सागरस्य सौभाग्यताम. व मुलगा असेल तर हा मंत्र म्हणावा, पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणम तारिणीम दुर्गा संसारम सागरस्य कुलोद्धवाम. यानंतर ती सर्व पूजा लाल कपड्यात गुंडाळून देवाच्या तसबिरी मागे देव्हाऱ्यात ठेवावी किंवा नसेल तर कपाटात अगदी कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावी. सूर्याला मनोभावे नमस्कार करावा. एक महिन्यात हमखास स्थळ जमते. विवाहानंतर मात्र मुलगी सासरी गेल्यावर ती पूजा अगदी कपड्यासहित एखाद्या गरजू ब्राह्मणाला किंवा गरजू गरीबाला दान करून टाकावी. पूजा देताना त्याबरोबर 11 रुपयेही द्यावेत. मुलगा असेल तर सत्यनारायणाच्या पूजेनंतर त्यांनी ही पूजा गरजू ब्राह्मण किंवा गरजू गरीबाला 11 रुपये दक्षिणेसहित देऊन टाकावी. या तोडग्याचे वैशिष्ट्य म्हणजे अकल्पित स्थळ येतात व योग्य स्थळ जुळते. त्यानंतर मुलीला 1 ते 3 कॅरेट माणिक रत्न करंगळीचे बाजूचे बोट म्हणजेच अंगठीचे बोट त्यात ते घालावे व 2 पोवळ्या रत्नाचे मणी मंगळसूत्रात गाठवून घ्यावे. याने पती पत्नीचे प्रेम वाढते, प्रकृती सुधारत जाते व संसारात दिवसेंदिवस प्रगती घडून येते. तुम्ही हा उपाय अगदी श्रद्धेने जरूर आपल्या मुला मुलींना करायला सांगा. उपवर मुला मुलींना याचा फायदा जरूर होतोच होतो, पण उपाय मात्र श्रद्धेने करा. आणि यासारखे अनेक उपाय तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.